नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे आलेलो आहोत स्वस्तिक चौकातील जनजागृती मित्र मंडळ ट्रस्टच्या देखाव्यापाशी. नगर शहरात सध्या देखाव्याची धूम आहे, पण जर आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे फोटो किंवा बॅनर कुठं दिसत नाहीत किंवा माजी खासदार, पालकमंत्री यांचे बॅनर अ, सहसा दिसत नाहीत. मात्र जनजागृती मित्र मंडळाचे अध्यक्ष, माजी नगरसेवक अनिल रा अनिल शिंदे यांनी मात्र हा युती धर्म पाळलेला आहे. त्यांनी आपल्या चौकामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, तसेच माजी खासदार सुजयदादा विखे, तसेच त्यांचा स्वतःचाही फोटो व शिवसेनेचे खंबीर नेते कैलासवासी अनिल राठोड यांचाही फोटो लावलेला आहे. तसं नगर शहरात जर पाहिले तर सध्याचे जे आमदार आहेत त्यांचेच फोटो सर्वत्र दिसत आहेत. मात्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी युती धर्म पाळून खासदार, माजी खासदार सुजयदादा विखेचा व अनिल भैया राठोड यांचाही फोटो या ठिकाणी लावलेला आहे. तसेच बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचेही फोटो वापरलेले आहेत. निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर मात्र विखे परिवार नगर शहरातून गायब झालेला आहे. मात्र शिंदे यांनी त्यांचा फोटो लावून आठवण करून दिली आहे. नगर शहरातील कोणत्याही मंडळाच्या आरतीला किंवा देखाव्याच्या उद्घाटनाला यावेळेस खासदार सुजय विखे व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे दिसलेले नाहीत.